Hello
hello hello
hello जय हॅलो हॅलो जय hello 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 hello.
Hello hello hello. Shri Chincheshwar Thane जिल्हा कबड्डी असोसिएशन या मान्यतेने श्री चिंचेश्वर महाशिवरात्री उत्सव मंडळ व जाणता राजा क्रीडा मंडळ बदलापूर गाव आयोजित भव्य जिल्हास्तरीय पुरुष ब गट कबड्डी स्पर्धा. आजचा स्पर्धेचा तिसरा व अंतिम दिवस. आज होणारे सामने डॉन बॉस्को कल्याण विरुद्ध आई गावदेवी राहटोळी, जय खंडोबा अंकरपाडा विरुद्ध श्री गणेश.
ए ए बोनस.
आज होणारे सामने डॉन बॉस्को कल्याण विरुद्ध आई गावदेवी राहटोळी. दुसरा सामना असेल जय खंडोबा अंकरपाडा विरुद्ध गावदेवी चिंचपाडा. तिसरा सामना असेल जय बजरंग कळवा खारेगाव विरुद्ध सागर क्रीडा मंडळ कल्याण. चौथा सामना असेल बाळ गणेश क्रीडा मंडळ बेलवली, क्रिशा सेवन स्टार मांजर्ली. संबंधित सर्व संघ संघातील खेळाडूंना व संघनायकांना सूचना आहे, आपण आला असाल तर आपण व्यासपीठाकडे नोंद करायची आहे, आपल्या उपस्थितीची नोंद करायची. डॉन बॉस्को कल्याण, आई गावदेवी राहटोळी, जय खंडोबा अंकरपाडा, गावदेवी चिंचपाडा.
जय बजरंग कळवा खारेगाव, सागर क्रीडा मंडळ कल्याण, बालगणेश क्रीडा मंडळ बेलवली, क्रिशा सेवन स्टार मांजर्ली. संबंधित सर्व खेळाडू व संघनायकांना विनंती आहे, आपण आला असाल तर आप आपण आल्याची नोंद व्यासपीठावर करायची.
हे रेडला जा. होय आर्यन.
Hello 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 hello.
ए आर्यन बसमॅन मारला पाहिजे. मारला.